हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. हे शनिवार रात्री आता 11 वाजलेलं आहे. 11 वाजता ब्लॉग मी सुरू केलेला आहे. आणि इकडं उद्या रविवार सकाळी गावाकडे जायचं आहे. आता पोरांचं शाळा सुट्टी पडलेलं आहे आणि त्यामुळं गावाला जाण्यासाठी बाजार सगळं पॅक करून ठेवायला लागलो आहे आम्ही. सकाळी लवकर जायचं आहे. इकडं आता 8 वाजलेलं आहे आणि 8 वाजता इकडं आम्ही चाललेलो आहे. हे रविवारचा ब्लॉग आहे. आता 8 वाजता सगळं पॅकिंग करून, असं रात्रीचं पॅक करून ठेवलं होतं आणि गाडीत भरून सकाळी लवकर उठून गाडीत सगळं पसारा भरून आता सगळे इकडे चाललेलो आहे. आणि ताई त्यांच्या गावाला जाणार आहेत. 23 तारखेला त्यांचा जत्रा आहे त्यांच्या गावाला. आणि इकडं बघा, आम्ही आता अर्धा वाटेत आलेलो आहे. आम्ही अर्धा वाटेत म्हणजे अजून खूप लांब आहे. आता 12 वाजलेला आहे. मग आता पोरांना जेवायला पाहिजेल आहे, म्हणून त्यामुळं सकाळी लवकर उठून 30-40 चपात्या करून घेतलं होतं आणि भाजी चपाती करून घेतलं होतं. आणि इकडं मस्त झाडाखाली जेवायला बसलेलो आहे आम्ही सगळे. हे बघा, चिंचाचं झाड आहे मोठा. आणि दरवेळी आम्ही गावाला जाताना, कधी पण जाताना आम्ही इथंच बसतोय आणि सावली खूप छान आहे. चला या तुम्ही पण जेवायला. आणि ताई सगळ्यांना इथं वाढून द्यायला लागल्या.
हाय, हॅलो, या सगळेजण जेवायला. आमचं जेवायची टाइम झालेली आहे.
इकडं बघा, आणि भात आमटी पण घेतलं होतं आम्ही. पोरं पण इकडं एका ताटातच बसलेलं आहे. ताटात आणि प्लेटात घेतलं होतं, तेच पसारामध्ये खालीच राहिलं, त्यामुळं आहे ते त्यातच जेवण घेतलं आम्ही. इकडे जेवण सगळं झालेलं आहे आणि परत ते काढलेलं ते सगळं गाडीत ठेवा लागल्या. आता जागा आणि परत आता आम्हाला 3-4 तर वाजणार, 3 तर वाजतंय. त्यामुळं आता जेवून आम्ही इकडं आणि जागा सोडलेला आहे. आणि अतनी म्हणून गाव आहे, तिथं ताई उतरणार आहे. इकडं बघा, ते आता वाजले 2 वाजलेलं आहे. ताईंना तिथं त्यांच्या गावात त्यांनी उतरलं. आणि इकडं आमचं गावचं जवळ आलेलो आहे आम्ही. हे बघा आमचं गावचा रस्ता. गाडीत बसून पोरं कंटाळल्यात, केव्हा येतं गाव, आता किती लांब आहे म्हणून विचारायला लागल्या. हे असं उन्हाळा असल्यामुळं हे बघा, ते खूप ऊन पडल्यामुळं आता पीक काय नसतंय. पावसाळ्यात ज्वारी मका असं काय असतंय ते रानात. आता आम्ही जवळ आलेलो आहे आमच्या रानात, आमच्या घराजवळच आहे हे रस्ता.
हे बघा, आता ऊस आहे. हे पण आमच्या रानाजवळच आहे. आता ज्वारी तेन काही नाही रानात, ऊसच असतंय. ते आजूबाजूला ऊस आहे. इकडं आलो आहे आम्ही आता आमच्या घरी. इकडं येऊन सगळेजण पसारा त्यांना उतरून इकडं बाहेर झोपलेलं आहेत. आता 3 वाजलेलं आहे. त्याला पसारा त्यांना सगळं उतरून आता वाजले 4. मग हातपाय धुवून घेतलं आम्ही. आणि इकडं पहिले आमचं रान शेत दाखवतो तुम्हाला. हे बघा, ऊस आहे पूर्ण इथपर्यंत तिकडं आहे. अजून पसारा त्यांना काढून ठेवायचा आहे. तर 4 वाजलेला आहे. हे बघा, पाईप आहे, पाणी ऊसाला पाणी सोडलेलं आहे आणि डायरेक्ट चावी करूनच सोडलेलं आहेत. बघा, हे लाईनीनं चावी आहे, बोरचं पाणी आहे. पाईप घालून सोडलेलं आहे. आणि पूर्ण शेत तुम्हाला नंतर दाखवूनच मी. आणि या दारासमोर तेवढंच आहे ते दाखवलेलं आहे. मी कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आमचं गाव. हे बघा, गावात शेतात हे शेड आहे मोठा. चला, इकडं पसारा त्यांनी काढून ठेवायचा आहे. हे आजूबाजूच्या शेतात पण ऊसच आहे. हे बघा, आणून पसारा असंच टाकला होता आम्ही. आणि भांडी त्यांनी इथंच असतात, ते भांडी इथं असतात, ते भांडी पण लावायचं आहे. आणि हे आणलेला पसारा काढून ठेवायला लागलं बघा. इकडं मी भांडी लावायला लागलो, ताई आणलेला बाजार पण काढून ठेवायला लागल्या. आणि लक्ष्मी आहे भाजी पण आणलेलं, ते भाज्या त्यानं बुट्टीत काढून ठेवायला लागल्या. आणि सगळं इकडं लावलेलं आहे. आणि बोरचं पाणी आहे बघा, पाणी भरून घ्यायला लागलो आहे मी. इकडं पाणी भरून घेतो आम्ही. आणि इकडं चहा पण करायचा आहे. आता वाजले 4-5 वाजलेला आहे. सगळा पसारा त्यांनी लावलं झालेला आहे. इकडं बघा, भाज्या त्यांनी काढून ठेवल्या, आणलेल्या बॅगा कपडे सगळं अडकून व्यवस्थित ठेवलेलं आहे पोरी. आणि इकडं मी भांडी पण लावलेलं आहे आणि गॅस पण जोडून इकडे चहा ठेवायला लागलो. या तुम्ही पण चहा प्यायला. बघा आता कसं घर वाटतंय. आणि दरवर्षी या सुट्टीला आम्ही इकडंच येणार आहे आता.
इकडं बाहेर बसलेले आहेत आणि आता चहा पिऊन जरा फिरून येऊया म्हणून आलो आम्ही इकडं. आणि हे पाण्याचं तळ केलेलं आहे आणि ह्याचं पण पूजा करायचं आहे, ते पण व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि ह्याचं शांती करायची होती आणि दिवाळी झाल्यानंतर करा म्हणून सांगितलं होतं. आम्ही म्हटलं पोरांची शाळा सुट्टी असते तेव्हाच करायला येतं आहे म्हणून इतका दिवस सोडलं होतं आम्ही. आणि आता पोरांचा शाळा सुट्टी पण पडलेला आहे आणि तेच त्याचं पण पूजा झालं. आणि आमचं गावचं जत्रा पण आहे उद्या मंगळवारी. आणि आता इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.